निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अमृतवाहिनी बँकेचे माजी चेअरमन अमित पंडित यांना संगमनेर शहरातून अटक. नगर अर्बन बँक घोटाळ्यातील आरोपी आहेत अमित पंडित. संगमनेर शहरातील नामांकित उद्योजक म्हणून त्यांची ख्याती. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे विश्वासू सहकारी. सहकार क्षेत्रात अग्रगण्य समजली जाणारी अमृतवाहिनी सहकारी बँकेचे ते चेअरमन होते. त्यांचे नगर अर्बन बँक घोटाळ्यात नाव आल्यानं एकच खळबळ संगमनेर तालुक्यात उडाली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी संगमनेर शहर पोलिसांना अमित पंडित यांना अटक करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्यासह उपनिरीक्षक रमेश पाटील, सहाय्यक फौजदार रावसाहेब लोखंडे, पोलीस कॉन्स्टेबल विशाल करपे आणि हरिश्चंद्र बांडे यांच्या पथकानं त्यांच्या राहत्या घरी छापा टाकत अमित पंडित याला अटक केली आहे. त्यांच्याच घरात लपून बसलेल्या पंडितला अटक केल्यानं संगमनेर तालुक्यातून एकच खळबळ उडाली आहे. अमृतवाहिनी बँकेचे माजी अध्यक्ष अमित पंडित यांना संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी अटक केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी पंडित यांच्या मागे पोलीस अनेक दिवसांपासून होते. अधीक्षक राकेश ओला पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी त्यांना अटक करण्याचे आदेश दिले होते. संगमनेर शहर पोलीस त्यांचा मागोवा घेतच होते. मात्र पंडित कुठेही मिळून येत नव्हता. शनिवारी दिनांक सोळा दुपारी तीन वाजायच्या सुमारास पंडितच्या घरी पोलीस पथकानं त्यांच्या राहत्या घरी छापा टाकला असता ते कुठूनही मिळून आलेले नव्हते. मात्र त्यांच्या बेडरूममध्ये पोलिसांनी झडती घेतली असता दडून बसलेला अमित पंडित सापडल्यानं पोलिसांनी त्याला अटक केली आहे. Rajsatta News bureau, Sangamner.